नमस्कार, Shri Swami Samarth. पौष पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका, अन्यथा याचे होतील वाईट परिणाम. चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पौष पौर्णिमेला कोणते काम करू नयेत. पौष पौर्णिमा पौर्णिमेला सोमवती पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यावेळी तेरा जानेवारीला पौष पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. त्यासोबत पौष पौर्णिमेच्या दिवशी महाकुंभ मेळाव्याला देखील सुरुवात होणार आहे. या दिवशी पवित्र नदी स्नान आणि दानधर्म केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये? जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पौष पौर्णिमेला दिव पौर्णिमेच्या दिवशी उशिरा झोपू नये. सकाळी लवकर उठून भगवान विष्णूची पूजा करावी. तसेच पौष पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. पौष पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने स्वतःला सकारात्मक ठेवावे. तसेच कोणत्याही व्यक्तीबद्दल चुकीचे शब्द वापरू नयेत. या दिवशी तुळशीचे पाने तोडू नयेत, कारण तुळशीला भगवान विष्णूला सर्वात प्रिय मानले जाते. या दिवशी काळे कपडे परिधान करू नये. तसेच पौष पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीने केस आणि नखे कापणे टाळावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.